ज्याला लागला तमाशाचा नाद तो गडी झाला बाद, ही म्हण ग्रामीण महाराष्ट्रात प्रचलित आहे. अशीच परिस्थिती बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातील एका घटनेत पाहायला मिळाली. कला केंद्रावरील नर्तकीच्या प्रेमात स्वतःवरच गोळी झाडून माजी उपसरपंच राहिलेल्याने आत्महत्या केली. प्रेमाच्या जाळ्यात ओढल्यामुळे आणि बंगला जमीन नावावर करून देण्याची मागणी केल्यामुळे त्याने सोलापुरातल्या पुजा गायकवाड हिच्या गावात एका बंद गाडीत आत्महत्या केल्याचं सांगण्यात येते. ही पुजा गायकवाड नेमकी कोण आहे, हे संपूर्ण प्रकरण काय आहे, याचीच माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनल Maharashtra Katta. सप्टेंबर महिन्याच्या आठ तारखेची रात्र, वार सोमवार. सोलापूरच्या बार्शीतील सासूर गावात पूजा गायकवाडच्या राहत्या घरी तिच्यावर प्रेम करणारा आणि गेली दीड वर्षापासून तिच्या संपर्कात असलेला चौतीस वर्षीय व्यक्ती गोविंद बर्गे हा पोचला. गेल्या अनेक दिवसापासून पूजाने गोविंद सोबत आबोला धरला होता. तिचं म्हणणं होतं की गोविंदचा बीडच्या गेवराईत असलेला बंगला त्याने तिच्या नावावर करावा आणि पाच एकर शेती तिच्या भावाच्या नावावर करावी, आणि हे नाही झालं तर पूजा त्याच्यावर दुष्कर्म केल्याचा गुन्हा दाखल करणार अशी धमकीच तिने दिली. याआधीच गोविंदने तिच्यावर चांगलाच पैसा खर्च केला होता. तिच्या मावशीच्या आणि नातेवाईकांच्या नावावर प्लॉट घ्यायला त्याने मदत केली होती. तिला दागदागिने देखील केले होते. पावणे दोन लाखाचा आयफोन तिला गिफ्ट केला होता. पण आता ह्या मागण्या ऐकून गोविंद काय तयार होईना. जिच्यावर आपण जीव ओवाळून टाकतोय तीच आपल्याला किंमत देत नाही, हा राग त्याच्या मनात होता. शेवटी तो पूजाच्या घराबाहेर पडला. मध्यरात्री तो आपल्या फोर व्हीलरमध्ये येऊन बसला. अंधाऱ्या रात्री गाडी लॉक करून घेतली. त्याच्याकडे असलेली पिस्टल त्याने काढली आणि स्वतःच्या उजव्या कानपट्टीवर ठेवून गोळी झाडली. गोळी डोक्याच्या आरपार गेली आणि स्वतःचं आयुष्य त्याने संपवून घेतलं. रक्ताच्या थारोळ्यात गाडीत पडलेल्या मृतदेहाला सकाळपर्यंत कुणीच उघडायला आलं नाही. सकाळी गर्दी गोळा झाल्यावर डुप्लिकेट चावीने गाडीतून मृतदेह बाहेर काढण्यात आला. बीडच्या गेवराई तालुक्यातल्या लुखामसला गावचा उपसरपंच राहिलेला गोविंद जगन्नाथ बर्के हा विवाहित होता. चौतीस वर्षाच्या गोविंदची मोठी मुलगी नववीत तर लहान मुलगा सहावीत आहे. पंचक्रोशीतल्या लोकांमध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. तमाशाच्या आणि बाईच्या नादापायी कुटुंबाची झालेली दुरावस्था पाहून पंचक्रोशीतील लोक हळहळ व्यक्त करत आहेत. गोविंदचा मेहुणा जगन्नाथ चव्हाण यांनी वैराग पोलीस ठाण्यात पुजा गायकवाड हिच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. बर्गे कुटुंबाचा आरोप आहे की एकवीस वर्षीय नर्तकी पूजा देवीदास गायकवाड ही गोविंदला दुष्कर्माचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत होती. शिवाय पैशांसाठी तगादा लावत होती. त्यातून गोविंद याने आत्महत्या केली. या प्रकरणी अजून तरी कुणालाच अटक झालेली नाही, परंतु पोलिसांना मृतदेहाशेजारी काही संशयित गोष्टी आढळून आल्या आहेत. त्यामुळे ही आत्महत्या होती की खून असाही प्रश्न विचारला जातोय. सध्या या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत.
दीड वर्षापासून पुजा गायकवाड ही सोलापूरच्या बार्शीमधल्या थापडी तांडा कला केंद्रात जात होती. तिथेच तिची आणि गोविंदची ओळख झाली. ती तिच्या इंस्टाग्रामवर रोज रील पोस्ट करायची. सोमवारी सुद्धा तिने इंस्टाग्रामवर तीन व्हिडिओ पोस्ट केले. त्यानंतर मात्र तिने कोणतीच पोस्ट केलेली नाही. या आत्महत्येमुळे गेवराईसहित बीडमध्ये एकच चर्चा सुरू झाली आहे. बाईच्या नादापायी आयुष्याची राखरांगोळी करून घेतलेलं गोविंद हे काही एकमेव उदाहरण नाही. यामुळेच महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कला केंद्राच्या नावाखाली सुरू असलेल्या देहविक्री व्यवसायाला अनेकांचा विरोध असतो. परंतु एक मोठी याच्या मागे असलेली साखळी ह्या कला केंद्रांना कधीही बंद पडून देत नाही. परंतु यामुळे अनेकांचे सुखात चाललेले संसार मात्र उद्ध्वस्त होतात हे नक्की. मंडळी, या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा. आणि महाराष्ट्रातील विविध घडामोडींसाठी आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.